मतावर असता तर मी सगळ्यांचं मत फिरवलं असतं. त्याने मत नाही दिलं. That was the difference.
नाही, तेच सांगतो ना विशाल, डिस्कशन काय आहे की तुम्ही जेव्हा डिस्कस करताय एका ग्रुपमध्ये, शेवटी जेव्हा ते दोन लोकांमध्ये डिस्कस करतात तेव्हा प्रेक्षक म्हणून आम्ही पाहतोय, आमच्याकडे आम्हाला दिसतं ते की बाबा ठीक आहे, तुमचा व्ह्यू पॉईंट वेगळा आहे, इकडे तिकडे बदलला, हा गेम प्ले आहे, हे तुम्हा सगळ्यांना ते कळत नाही.
तिकडे आवाज करा, तिकडे
पण प्रेक्षक म्हणून आम्ही सगळे कॅमेऱ्यातून सगळे क्लोजअप, सगळा ऑडिओ जे बघायचं गेम प्लॅन तो पाहतो.
आता माझ्याकडे
तर त्याच्यामध्ये जेव्हा आम्हाला दिसत होतं तेव्हा राकेश यांचं मत होतं की बाबा हिला अनुश्रीला आपण करूया.
तिकडे आवाज आला, तिकडे बघते. आता इकडे बघते.
असं नव्हतं की मी नाही करू, बघू ते त्याची टोळीचं डिस्कशन नव्हतं की काहीतरी झालं तर टोळीचा कॅप्टन तिथे समोरच होतं. पण हा डिस्कशनचा मुद्दा नव्हता. जेव्हा मत मांडायची तेव्हा डिस्कशनचा मुद्दा नव्हता. कधी कधी काय होतं की एखादी गोष्ट निघते आणि ते सगळं उलटून जातं, नाहीतरी दोघांपैकी कॅप्टन होणारच होतं.
<laughs> परत बघते तिकडे.
तर राकेश तर रेडीच होते, परंतु त्या पॉइंटला ते ट्रिगर झाले आणि त्यांनी ते मत त्यांचं फिरवलं. कधी कधी स्मार्ट प्ले जो असतो ना, स्मार्ट प्ले
बंद कर ना.
तर ह्या दोघांपैकी एक कॅप्टन नक्की झाला असता,
काढ सगळं डोळे
8 2.
कोण बघायला
हकीकत.
नक्की झाला असता. त्याच्यानंतर काय झालं, अनुश्री रागात आले. रागातून अनुश्रीने काय केलं, त्यांचे सगळे कपडे फेकून दिले. हे जर 3 आठवड्यापूर्वी झालं असतं तर राकेश यांनी एका खुर्चीला लाथ घातली असती, हातातलं त्यांचं सिपर बॉटल त्यांनी फेकून दिलं असतं, बिग बॉसला म्हणाले असते दार उघडा, मला बाहेर जायचंय, मी हे सहन करू शकत नाही. 4 लोक त्यांच्या पाठीमागे गेले असते, तर ते म्हणाले असते तुम्ही दूर राहा, मला बोलायचं नाहीये, मला सहन होत नाहीये. पण या वेळेला एक नवीन राकेश दिसला. त्यांनी हा गेम आपल्या ताब्यात घेतला. त्यांनी हे पाहिलं, त्यांनी ठरवलं की हे सगळं त्यांना एक रिॲक्शन पाहिजे तर मी देतोच. ते जाऊन अनुश्रीला म्हणाले की समजू शकतो कॅप्टन्सी गेली, तुला वाईट वाटतं. अनुश्री म्हणाले मला बोलायचं नाही. त्यावेळेला राकेश म्हणाले तर ठीक, नाही बोलायचं ना, नो प्रॉब्लेम. मी यापूर्वी सुद्धा म्हणालो होतो राकेश यांना की तुमचा गेम दिसत नाहीये, तुम्ही बॅकफुटवर खेळताय. प्रत्येक वेळा प्रेक्षकांना असं वाटत होतं की राकेशला जर काही झालं तर सगळेजण त्यांची काळजी घ्यायला लागते, काय झालं काय नाही, बाबा ठीक आहे. लहान मुलांसारखं आपण करतो ना, ब्रॅटी बिहेवियर असतो लहान मुलांचा, की आता हात फेकून द्यायचा, नाही करायचं, हट्ट असं एक दिसत होतं. पण राकेश, वेल डन. या आठवड्यात तुम्ही दिसला, तुम्ही गेमचा ताबा घेतला आणि पहिल्यांदा मला वाटलं की ऍब्सोल्यूट फ्रंट फुटवर येऊन तुम्ही खेळत होता.
चल चल.
तुम्ही यावेळेस एकटे टोळीवर भारी पडला आणि गेम पालटला.
चल. चला, कुठे जायचं? बाहेर जायचं आहे का? हम्म. अंधार आहे ना आता?
यावेळेस कॅप्टन झाला नाही
बंद करते.
याचा मला आनंद नाहीये. याच्यामुळे तुमचे त्रास अजून वाढणार आहेत.
आवाज नाही का?
तुम्हाला वाटतं ठीक आहे, बघून घेऊ. आणि बरेच लोक म्हणतायत त्याच्यानंतर की आता टास्क होऊ देणार नाही, टास्क उद्ध्वस्त करणार, मग बिग बॉस बोलत राहतील, मग असं करू तसं करू.
घरात नाही, परत घरात आले. येते मग.
बिग बॉसला हलक्यात घेऊ नका. हा पहिला आठवडा नाहीये जिथे आपण एकमेकांना समजून घेणार आहोत, ठीक आहे तुला काय येतं काय नाही. आता हा सहावा आठवडा आहे. मला सोपं वाटतंय, पण आता बिग बॉस याच्यावरती काय निर्णय घेतील ते मला माहित नाही. ते तर जेव्हा आठवडा सुरू होईल तेव्हा तुम्हाला कळेल की कॅप्टन्सी नसल्यामुळे बिग बॉस काय ट्विस्ट आणतील ते त्यांनाच माहित. पण सोपं राहणार नाही एवढं नक्की. पण राकेश, तन्वी, दीपाली, तुम्ही खेळायला सुरुवात केली आहे, तुमचा गेम दिसतोय,
ये चल. चलो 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 चलो, पळा.
पण तुम्हाला अजून स्ट्रॉंगली खेळावं लागेल.
येस.
हो भाऊ, नक्की.
अजून बऱ्याच जणांविषयी बोलायचंय, आलोच. आता बिग बॉस मराठी बघता बघता जिंका एक्साइटिंग कुपॉन आणि मोठी बक्षीसे. हॉटस्टार ऍप वरील बिग बॉस जीतो टॅग मध्ये दररोज 5 सोप्या प्रश्नांची उत्तरे द्या आणि मिळवा स्मार्टफोन जिंकण्याची सुवर्ण संधी. तर आताच जिंका धन धनाधन फक्त जिओ हॉटस्टार. नल्ला म्हणजे काय मला सांगा प्लीज.
तू काहीच नाही कर, तू काहीतरी कर बाबा. मी तिथं असले असेल, मी सांगितलं हे माझं गाजर मी पकडणार, तुमचं गाजर तुम्ही पकडा. आणि हा वरती चढला कुणाचं गाजर पकडायला. ह्याचं गाजर तर खालीच होतं.
धुक्यावर आवडत्या पदार्थांना मिळणार गुलाब आणि नावडत्यांना काटे.
प्राजक्ता खूपच विष आहे तुझ्यात. हे काय पाठवलंय बिग बॉस? हे झेलावं लागतंय आम्हाला. मला जे करायचं ते मी करत राहणार. तुझी पर्सनॅलिटी मी व्यवस्थित ओळखते. माझी बाई, मला सर्टिफिकेट देऊ नकोस.
उद्या रात्री 8 वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टार वर Bigg Boss Marathi, co powered by Serens by Danube, fully furnished designer homes in Dubai. Santoor soap, तरुण तेजस्वी त्वचेचं रहस्य and Vithoba premium herbal toothpaste, जड़ से जुड़ो. Special partners NYK Laticrete tile adhesive, कोणतीही टाईल कोणत्याही पृष्ठभागावर दुरुस्त करा. पितांबरी डिश वॉश जेल, भांड्यांचा रिअल बॉस. पूर्णा गाडगीळ आणि सन्स लिमिटेड, 1832 पासून. Gemini cooking oil, Cotton King, 100% cotton, genuine prices. Stonework E Motors, चल तू बेफिकर अँड 3 दशकांचा स्नेह आणि विश्वास आमच्या गावातून. आरोग्य in association with Society Tea and Nirma Advance.
आज मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान एक घटना घडली. गरोदर असलेल्या शालिनीला अचानक कळा सुरू झाल्या. अभिनंदन, मुलगी झाली. अरे वा, मुलगी झाली. वा वा, मुलगी झाली. पण बाळ रडत का नाही?
मध्ये आली.
सेटवर जन्मली, प्रकाशात निखरली. नक्की हिरोईन होणार. जन्मतःच चंदेरी पडद्यावर झळकणं तिच्या नशिबी आलं. मोहिनी लवकरच कलर्स मराठीवर. यमा.